सगळ्यात आधी गॅसवर एखादं जाड तळाचं भांडं किंवा कढई ठेवायची, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये एक लिटर इतकं गाईचं दूध घेतलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही म्हशीचं सुद्धा घेऊ शकतात. आधी पाणी घातल्याने आपलं दूध करपत नाही किंवा तळाला लागत नाही. आता हे दूध कच्चं घेतलेलं होतं मी, याला एक उकळी काढून घेते. जास्त आटवत वगैरे बसण्याची गरज नाही. हे पहा, अशी उकळी आलेली आहे. आता त्याला तळापासनं एकदा ढवळून घेऊ. आता गॅस बारीक करून ठेवायचा आणि इथे पहा माझ्याकडं एकशे पंचवीस ग्रॅम इतका खवा घेतलेला आहे. हा पाहू शकतात एकदम मौसूद असा आहे. तुमचा खवा जर कडक असेल तर त्याला एकदा किसणीने किसून घ्या. हा आता आपल्याला या उकळत्या दुधामध्ये ॲड करायचा आहे. चमच्याने चमच्याच्या साह्याने एकसारखं असं ढवळत थोडासा खवा स्मॅश करायचा, म्हणजे छान असा एकजीव होतो. खवा आणि दूध छान असं एकत्र एकजीव करून झालं की याला आता आपल्याला एक सात ते आठ मिनटं असेच आटवून घ्यायचे. गॅससमोरच उभं राहायचं आणि एक दोन दोन मिनटाला ह्याला हलवून घ्यायचं. आपल्याला जास्त दूध आटवून घ्यायचं नाही आहे, त्यामुळं समोरच उभं राहायचं म्हणजे पटकन होतं. आज आपण akshay trutiya vishesh मिनी व्हेज थाळी बनवतोय. त्यामध्ये सगळ्यात आधी आपण गोडाचा पदार्थ करतोय, म्हणजेच आज बासुंदी बनवतोय. अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होते. फार काही झंझट नाही, चवीलासुद्धा अप्रतिम अशी लागते. खवा घालून बासुंदी केली ना तर तिला जास्त वेळ आटवण्याची पण गरज नाही आणि बासुंदीला चवसुद्धा एकदम छान लागते, रिच टेक्स्चरची तयार होते. इथे पहा दहा मिनिटे मी बासुंदी उकळून घेतली, म्हणजेच आटवून घेतली, बऱ्यापैकी आटलेली आहे. आता यामध्ये आपण घालायचे अर्धा कप इतकी साखर. अर्धा कपला थोडीशी कमी घालायची म्हणजे परफेक्ट गोडी येते. एक चमचा विलायची पावडर. तर बासुंदीमध्ये ना कुठलेच ड्रायफ्रूट्स नसतात, पण तुम्हाला आवडत असतील तर ह्या स्टेजला घालू शकतात. साखर घातली की बासुंदी थोडीशी पातळ होते, साखरेला पाणी सुटतं, त्यामुळं आता आपण हिला परत पाच ते सहा मिनटं आटवून घेऊ. सणाच्या दिवशी आपल्याला फार घाई असते, त्यामुळे त्यातली त्यात जास्त स्वयंपाक बनवायचा असेल तर अशी ट्रिक वापरायची, त्यामुळं झटपट आणि चविष्ट असा स्वयंपाक आपला बनवून तयार होतो. तासन तास उकळवलेल्या बासुंदीला जी चव येते ना तीच चव ह्या बासुंदीला लागते. खव्यामुळं छान असे रवाळ आणि लच्छेदार टेक्स्चर येतं आपल्या बासुंदीला. मी पुढे तुम्हाला दाखवेलच. बासुंदी आपली तयार झाली. आता जरी पातळ दिसत असली तरी जशी जशी ती गार होईल तशी तशी ती घट्ट होते. अशीच आपल्याला हवी आहे, ह्यापेक्षा जास्त घट्ट बनवायची नाही.
कंटेनरमध्ये काढून घ्यायचं. कोमट झालं की झाकण लावून तिला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. म्हणजे आपला बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत बासुंदी आपली छान अशी थंडगार होईल. मस्त अशी झटपट आपली बासुंदी इथं बनवून तयार झाली. चला आता पुढच्या रेसिपीकडे वळूया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली. तेल घातलं. आपल्या नॉर्मल घरातल्या तेलाच्या किटलीतली तीन पळी इतकं तेल घातलं. आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी एक चमचा शहाजिरं घेतलं, चार ते पाच मिरी, लवंग, एक दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी वेलची आणि एक तमालपत्र. तेल हलकंसं गरम असतानाच हे खडे मसाले घालायचे आहेत. एक दहा ते पंधरा सेकंदासाठी परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये एक उभा कांदा चिरून घातला, थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालायची. चार ते पाच हिरवी मिरची मधून कट करून घालायची. हिरवी मिरची किती तिखट आहे त्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकतात, कारण संपूर्ण रेसिपीमध्ये तिखटपणा आपल्या हिरव्या मिरचीचाच असणार आहे. आता आलं, लसूण, हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा जास्त करपवायचा नाही. कांद्याची गोडसर चव ह्या रेसिपीमध्ये खूप छान लागते. हलकासा गुलाबी रंग येऊ द्यायचा फक्त. त्यानंतर एक पिकलेला टोमॅटो त्याचे असे काप करून घालायचे. टोमॅटो घालून सुद्धा एक दोन तीन मिनटं हे सगळे जिन्नस परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा भरून बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला घालायचा. तो नसेल तर गरम मसालासुद्धा घालू शकतात. मसाला घालूनसुद्धा एक दोन मिनटं परतून घ्यायचे. मसाल्यांची खूप मस्त सुगंध येतो. त्यानंतर आता यामध्ये आपण घालायचे आहेत भाज्या. तर भाज्यांमध्ये मी इथं घेतलेलं आहे सात ते आठ फ्लॉवरची तुरे घातले. तर त्याला थोडा वेळ असं गरम पाण्यामध्ये ठेवलं होतं, त्यात मग थोडीशी हळद आणि मीठ पण होतं. तर त्यानंतर एक गाजर असे तुकडे करून घातले. तीन ते चार फरसबी अशी लांब कट करून घातली. अर्धा सिमला मिरची चौकोनी आकारात कट करून घेतली. सगळ्या भाज्या घालून झाल्या. आता चार ते पाच मिनिटाला मोठ्या गॅसवर छान असं परतवून घ्यायचं. भाज्यांना छान मसाल्यांचं कोटिंग येतं.
आता झाकण ठेवून याला एक
पाच मिनिटांची वाफ देऊन घेऊ. असं वाफ दिली ना की छान असे मसाल्यांचे फ्लेवर्स भाज्यांमध्ये उतरले जातात. भाज्या वाफवताना गॅस अगदी बारीक ठेवायचा, अजिबात मीडियम किंवा मोठा नको, नाहीतर खाली तळायला लागतील. यांना आता तळापासून एकदा ढवळून घ्यायचं. आता यामध्ये आपण घालतोय एक कप इतका बासमती तांदूळ. हा मी अर्धा ते पाऊण तासांसाठी आधी भिजत ठेवला होता. तर त्याला त्यातलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि यामध्ये ॲड करून घ्यायचा.
तांदूळ घालूनसुद्धा लगेच पाणी घालायची घाई करायची नाही. एक दोन ते मिनटं याला छान असं परतवून घ्यायचं आहे. खूप जास्त जोर लावून परतायचं नाही. हा तांदूळ भिजल्यानंतर खूप नाजूक असतो, तुटण्याची शक्यता असते, तर अगदी हळूवार हलक्या हाताने परतवून घ्यायचा. आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. तर एक कप इतका तांदूळ होता, त्यासाठी दीड कप इतकं पाणी घालायचं. पाणी घालताना गरमच घालायचं, गार पाणी अजिबात घालायचं नाही. एक कप पाणी तांदळासाठी आणि अर्धा कप भाज्यांसाठी. तांदूळ भिजवला होता म्हणून दीड कप घातलं. जर तुम्ही तांदूळ भिजवला नाही तर दोन कप पाणी घाला. एकदा खालनं ढवळून घ्यायचं. आता यामध्ये आपण तांदळासाठी आणि भाज्यांसाठी एकत्रच मीठ घालतोय. चवीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार मीठ घाला. मी हाफ टेबलस्पून इतकं घातलेलं आहे. एक चमचा साजूक तूप घालायचं वरून. असं वरून तूप घातलं ना की खूप छान फ्लेवर येतो पुलावला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सगळं साहित्य छान असे एकजीव करून घ्यायचं. आता यातलं थोडंसं पाणी आटेपर्यंत याला मोठ्या गॅसवर असंच उकळत ठेवायचं. झाकण ठेवायची घाई करायची नाही. आता असं वाटलं की बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे, तांदूळ दिसू लागला आहे, तर यावरती एक पॅक असं झाकण म्हणजे घट्ट असं झाकण ठेवायचं. पंधरा मिनटं त्याला असं शिजून द्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही. आपला पुलाव होतोय तर वर पुरीसाठीची कणिक भिजवून घेऊ. तर आज आपण अजिबात तेलकट न होणारी खुसखुशीत रव्याची पुरी बनवतोय. त्यासाठी मी ते एक कपभर बारीक रवा घेतला. रवा ना बारीकच घ्यायचा, मोठा घ्यायचा नाही. अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं. छान असं बाइंडिंग येतं याने. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे कोरडे जिन्नस आधी मिक्स करून घ्यायचेत. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. कणिक एकदम पा आणि कणकेमध्ये एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करूनच पाणी घालायचं, म्हणजे कणिक छान अशी भिजली जाते आणि पुऱ्यासुद्धा छान अशा फुलतात. घट्ट क घट्ट कणिक मळायची म्हणजे अगदीच घट्ट पण नाही भिजवायची. यामध्ये रवा आहे, नंतर तो पाणी शोषतो, त्यामुळं थोडीशी सैलसरच कणिक आपल्याला इथे मळून घ्यायची आहे. आणि कणिक पातळ करायची नाही, कारण कणिक जर पातळ झाली तर पुऱ्या आपल्या तेलकट होतात. बऱ्याच जणांची तक्रार असते की पुरी तर खायला आवडते पण ती खूप तेलकट बनते. तर तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा. रव्याची पुरी अजिबात तेलकट होत नाही आणि खुसखुशीत राहते. अर्धा ते एक ताससुद्धा अशीच्या अशी फुगलेली राहते. एकदा नक्की ट्राय करा. हे पहा, या पद्धतीची असायला हवी. आता झाकण ठेवून याला आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. एक पंधरा मिनटं असंच बाजूला ठेवून. हे पहा, आपला पुलावसुद्धा तयार झाला. एकदा चेक करून घेऊयात. पाणी संपूर्णपणे आटलेलं आहे. एक भाताचा शीत असा चेक करायचा, छान असा मऊ शिजला. आता याला झाकण ठेवून असंच बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे छान आप आतल्यात तो मुरला जातो आणि मोकळा सळसळीत भात तयार होतो. मी तुम्हाला पुढे दाखवेलच प्लेटिंग करताना.
तर चला आपण पुरीसाठीची जी रस्ता भाजी असते ती बनवून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये दोन पळी इतकं तेल घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा साधं जिरं घातलं. जिरं हलकंसं फुललं की त्यामध्ये घालायचं एक कांदा, अगदी बारीक चिरून घालायचा, जितका जमेल तितका बारीक चिरायचा. चॉपरने चिरून घेतला तरी पण चालेल. छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतत असताना गॅस कुठेही बारीक करायचा नाही, मोठाच ठेवायचा. गॅस जर बारीक केला तर कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा परतायला मग खूप वेळ लागतो. सोबतच मी थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या घातल्या आणि कढीपत्त्याची पानं. कांदा इथे आपला परतत आलाय. आता यामध्ये आपण घालूयात एक चमचा, एक मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट. या रेसिपीमध्ये आलं लसणाची पेस्ट थोडी जास्तच घालायची, चव खूप छान लागते. आता याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊ. कांदासुद्धा आता आपला छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतला गेला. असाच कांदा आपल्याला हवा आहे. कांदा जास्त कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर भाजीची चव कुळचट लागते. त्यानंतर एक पिकलेला टोमॅटो होता, त्याची प्युरी करून घेतली मिक्सरमधून, ती घालायची. थोडेसे टोमॅटो असे अख्खे तुकडे करून घातले, याने भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. टोमॅटो घालून सुद्धा छान असं त्याला परतून घेतलं. तेल सुटेपर्यंत मसाले सगळे परतून घ्यायचे. हे सगळं परतून झालं की आता यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी पाव चमचा हळद घातली, एक चमचा लाल मिरची पावडर, ही रंगाची आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला, तुमच्याकडे जो कुठला ठेवणीतला मसाला असेल तो घाला, एक चमचा धना पावडर, थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले खाली करपत नाहीत आणि छान परतले पण जातात. मसाल्यांचे फ्लेवर्स छान असे ॲक्टिवेट होतात पाणी घातल्याने आणि एकसंध मसाला आपला पर बनवून पण होतो. तर इथे सगळे मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले. त्यानंतर मी दोन बटाटे असे काप करून घातलेले आहेत. हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, कच्चे नाहीत. आणि आता एक बटाटा असा हाताने स्मॅश करून घालते, म्हणजे भाजीला टेक्स्चर खूप छान येतं आणि दाटसरपणा पण येतो, भाजी छान मिळून येते. बटाटा घालून सुद्धा दोन मिनटं असंच परतून घ्यायचं. झाकण ठेवून चार ते पाच मिनटं याला एक वाफ देऊन घ्यायची. मसाल्यांचे फ्लेवर्स छान असे बटाट्यांच्या आतमध्ये मुरले जातात. त्यानंतर मी यामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी घातलं. तुम्हाला किती घट्ट पातळ भाजी हवी त्या अंदाजाने तुम्ही घालू शकतात. का थोडीशी पातळच ठेवायची, कारण पुरीसाठीची जी भाजी असते ती पातळच असते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एकदा खालनं ढवळून घ्यायचं.
आणि त्यानंतर एक सिक्रेट मसाला आहे, अर्धा चमचा इतका किचन किंग मसाला घातला आहे. याने भाजीची चव एकच नंबर लागते. जर असेल ना तर पक्का पक्का घाला, खूप छान चव लागते. तर मस्त अशी भाजी दहा ते बारा मिनटं उकळून घ्यायची. जितकी छान भाजी उकळेल तितका छान त्याला मिळून येईल, एकसंधपणा येईल. तर मस्त अशी पुरीसोबतची बटाट्याची भाजी बनवून तयार झाली. ही भाजी आणि पुरी ह्या दोघांचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं आणि पटकनसुद्धा तयार होते. जास्त काही तामझाम नाही, वाटण घाटण अजिबात करायची गरज नाही. तर सगळा स्वयंपाक आपला झालेला आहे. गरमागरम पुऱ्या तळून घेऊ. इथे पहा कणिकसुद्धा मस्त भिजलेली आहे. थोडंसं तेल घालून हिला मळून घेऊ. असं मळून घेतली ना की कणिक छान अशी मऊ होते, पुऱ्या छान अशा फुगल्या जातात. आता एका लिंबाच्या आकारा इतका गोळा काढते. मी दोन ते तीन पुऱ्या आधी लाटून घेते आणि मग नंतर पळून तळून घेते. पुरी लाटताना एकसारखा दाब द्यायचा, म्हणजे एकसारखी ती फुगली जाते. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवायची. पुरी लाटताना पीठ अजिबात वापरायचं नाही, लागलंच तर तेल लावायचं. जर आपण कणिक छान भिजलेली असेल, मळलेली असेल तर तेल लावायची सुद्धा गरज पडणार नाही. तर हे पहा, या पद्धतीने मी दोन ते तीन पुऱ्या लाटून घेते. पुरी तळणीसाठी तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक गोळा टाकायचा. पटकन वर आला आणि करपला नाही की मग आपलं तेल छान व्यवस्थित गरम झालेलं आहे. पुरी घालायची, हलकासा वरनं दाब द्यायचा गरज असेल तर. मस्त अशी टमटमीत आपली पुरी फुगून तयार होते. मस्त चेंडूसारखी फुगते. तुम्ही एकदा जर या पद्धतीने पुऱ्या करून बघ बघितल्या ना तर नेहमी याच पद्धतीने बनवाल. इतक्या छान होतात, खुसखुशीत होतात आणि तेलकटसुद्धा होत नाहीत. आणि तसंही उन्हाळ्यात जास्त तेलकट खावंसं वाटत नाही. ह्या पुरीमध्ये रव्याची कचकच अजिबात जाणवत नाही. खाताना अजिबात वाटत नाही की रव्याची पुरी आहे. पुरीला जास्त अजिबात उलटपलट करायचं नाही. एक ते दोन वेळा पलटी मारायची आणि पटकन पुरी काढून घ्यायची. खूप वेळ जर तळत बसला तर ती तेल पिते. पुरी तळून झाली, आता तिला एखाद्या चाळणीवर काढून घ्यायचं, म्हणजे खालच्या खाली वाफ जाते आणि पुरी वाफेमुळे ओलसर होत नाही. तर या पद्धत पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. तर इथे पहा पुलावसुद्धा छान मुरला, असं सेट झाला की छान असा मोकळा मोकळा भात तयार होतो. इथे पहा मस्त मोकळा सळसळीत भात आपला तयार झालेला आहे. उघडल्या उडल्या मस्त असा सुगंध दरवळतो पूर्ण घरामध्ये. तर अजिबात कढईला खाली लागलेला नाही, तुम्ही पाहू शकतात. खालीपर्यंत मी दाखवते, खूप मस्त मोकळा झालेला आहे, तरीसुद्धा अजिबात कोरडा वाटत नाही खाताना.
कढईलासुद्धा अजिबात खाली लागत नाही. आणि इथे पहा आता आपली बासुंदीसुद्धा मस्त थंडगार अशी झाली, मस्त टेक्स्चर येतं बासुंदीला. छान अशी रवाळ, दाणेदार, लच्छेदार बासुंदी इथं बनवून होती आपली. तर ह्या सणासुदीला ह्या पद्धतीची मिनी व्हेज थाळी एकदा नक्की करून बघा. एक ते दीड तासांमध्ये तयार होते. जास्त काही तामझाम नाही, पण चवीलासुद्धा छान लागते. मस्त अशी थंडगार बासुंदी सोबत बटाट्याची रस्सा भाजी, गरमागरम व्हेज पुलाव किंवा मसाले भात आणि कमी तेलकट अशी खुसखुशीत रव्याची पुरी. अगदी साधा सोपा सुटसुटीत पण तरीही खायला रुचकर असा स्वयंपाक बनवून तयार झाला. सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. माझ्या पद्धतीने एकदा ही मिनी व्हेज थाळी नक्की बनवून पहा, तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना खूप आवडेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.
सोबतच.
बेल आयकन पण दाबा, म्हणजे तुम्ही माझ्या कुठल्याच रेसिपीज मिस नाहीत करणार. पुन्हा भेटते अशाच छान अशा रेसिपीजसोबत, तोपर्यंत असेच कनेक्ट राहा.